Somnath Suryawanshi मृत्यू प्रकरणामध्ये SIT स्थापन करण्यात आलेली आहे. 3 सदस्यांचं पथक या गुन्ह्याचा तपास करणार आहे. न्यायालयीन कोठडीमध्ये सूर्यवंशी यांचा मृत्यू झालेला होता आणि आता याच संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी रश्मी शुक्ला यांच्या आदेशानं SIT स्थापन करण्यात आलेली आहे. तर Somnath Suryawanshi यांचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झालेला होता. त्या प्रकरणामध्ये आता SIT स्थापन केली जाणार आहे. 3 सदस्यांचं पथक यासाठी नेमण्यात आलेलं आहे आणि आता हेच पथक या संपूर्ण गुन्हे प्रकरणाचा तपास करणार आहे. न्यायालयीन कोठडीमध्ये सूर्यवंशी यांचा मृत्यू झालेला होता आणि आता त्यासाठी रश्मी शुक्ला यांच्या आदेशानं SIT स्थापन करण्यात आलेली आहे. Somnath Suryawanshi मृत्यू प्रकरणामध्ये SIT स्थापन करण्यात आलेली आहे आणि यामध्ये 3 सदस्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख. अधिक अधिक काय अपडेट्स आहेत गजानन?
श्वेता, Somnath Suryawanshi प्रकरण मागच्या अनेक दिवसापासून सुरू आहे. त्याच्यामध्ये मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये औरंगाबाद खंडपीठामध्ये सुनावणी सुद्धा सातत्यानं सुरू आहे. प्रकाश आंबेडकर स्वतःहून ही केस लढवत आहेत आणि त्यांनी पोलिसांवर म्हणजे अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल झाला आणि सोमनाथच्या आईनं मागणी केली होती की पोलिसांवर गुन्हा दाखल करावा. त्यानंतर या प्रकरणाची योग्य पद्धतीने तपास व्हावा यासाठी प्रकाश आंबेडकरांनी मुंबईच्या उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये मागणी केली होती की SIT ची स्थापना करावी, जेणेकरून याच्यामध्ये कुठल्याही पोलिसांचा म्हणजे विशेषतः Parbhani च्या पोलिसांचा कुठलाही हस्तक्षेप नसणार आहे. आणि त्यानंतर मुंबई औरंगाबाद उच्च न्यायालयाने जे आहे ते खंडपीठानं आदेश दिला होता पोलीस महानिरीक्षकांना आणि त्यानंतर SIT जे आहे ते फॉर्म करण्यात आलेली आहे. यामध्ये गुन्हे अन्वेषण विभागाचे पुण्याचे जे अध्यक्ष आहे सुधीर हिरेमठ यांच्या अध्यक्षतेखाली जी आहे ती ही SIT form करण्यात आली आहे. त्यांच्या अंतर्गत आणि आणखीन दोन अभिजित धाराशिवकर आणि अनिल गव्हाणकर हे गुन्हे अन्वेषण विभागाचे SP आणि DYSP दर्जाचे अधिकारी आहेत. या 3 सदस्यीय समितीच्या वतीनं हा तपास केला जाणार आहे. शिवाय अध्यक्ष आणखीन त्यांना काही पोलीस कर्मचारी लागणार असतील या पथकात तर ते तैनात करू शकतात, त्यांना ते अधिकार देण्यात आले आहे. पण त्यामध्ये Parbhani च्या पोलिसांचा कुठलाही समावेश नसावा असं स्पष्ट सांगण्यात आलंय. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी हे पथक जे आहे ते नेमलेलं आहे आणि Somnath Suryawanshi प्रकरणामध्ये आता पुढील तपास SIT मार्फत केला जाणार आहे. श्वेता,
धन्यवाद गजानन दिलेल्या माहितीसाठी. Somnath Suryawanshi मृत्यू प्रकरणामध्ये आता SIT स्थापन झालेली आहे. रश्मी शुक्ला यांच्या आदेशानंतर या SITची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास SIT कडून केला जाणार आहे.
Zee 24 Taas.